Maharashtra विधानसभेच्या अधिवेशनामध्ये दिवसाच्या कामकाजाची सुरुवात अशी होते.
माननीय अध्यक्ष महोदय.
बसा. प्रश्नोत्तरे.
आणि त्या परिसराच्या उद्याच्या भवितव्यासाठी ते जर घातक असतील तर अ- अशा उद्योगांना अशा प्रकारच्या केमिकल्सचा वापर करण्याची बंदी तुम्ही घालणार का? हा तिसरा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नासंदर्भात अ, तात्काळ एक अ, अधिवेशन संपल्याबरोबर एक महिन्याच्या आत सदर बैठक घेण्यात येईल.
हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाकडून नियमित औषध पुरवठा करण्याबाबत या विषयावर श्री नानाभाऊ पटेल व इतर विसदस्य यांचा दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उत्तरी झालेल्या तारांकित प्रश्न क्रमांक पंधराशे अठ्ठ्याहत्तरच्या अनुपूरक प्रश्नाच्या वेळी दिलेल्या आश्वासनाला अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवतो.
अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली.
हा दिवसाच्या कामकाजातला पहिला तास म्हणजे प्रश्नोत्तरांचा. याला तारांकित प्रश्न असे म्हणतात. आज आपण हे तारांकित प्रश्न काय असतात, कोण विचारू शकतं, कसं विचारू शकतं, कधी विचारले जातात आणि कदाचित हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हीही तुमचा प्रश्न घेऊन तुमच्या आमदारांच्यापर्यंत जाऊ शकाल आणि तुमचा प्रश्न विधिमंडळामध्ये उपस्थित करावा असा आग्रह तुम्ही तुमच्या आमदारांना करू शकाल. Maharashtra च्या विधानसभेमध्ये आमदारांमार्फत तीन प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक तारांकित प्रश्न, दुसरा अतारांकित प्रश्न आणि तिसरा अल्पसूचना प्रश्न. विधानसभेचे जे नियम आहेत, नियम क्रमांक अडुसष्ट ते त्र्याण्णव या नियमांमध्ये या प्रश्नांच्या संदर्भामध्ये विस्तृतपणे तरतूद करण्यात आलेली आहे. आज त्यातील महत्त्वाच्या बाबी आपण समजून घेणार आहोत. या प्रश्नांच्या बाबतीमध्ये असं बिलकुल नाही आहे की आमदारांच्या मनात आलं आणि उठून हवा तो प्रश्न विचारला. प्रश्न कसा असावा आणि कसा नसावा हे अतिशय बारकाईनं नियमांमध्ये विशद करून ठेवण्यात आलेलं आहे. विधानसभेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासाला तारांकित जो प्रश्न विचारला जातो तो सार्वजनिक हिताशी संबंधित असला पाहिजे, संबंधित मंत्र्याच्या अधिकारातील असला पाहिजे, संक्षिप्त आणि स्पष्ट असला पाहिजे, लांबलचक भाषण चालत नाही, तथ्यांवर आधारित असावा लागतो, अफवा किंवा अनुमानं टाळावे लागतात, सभ्य शालीन भाषेमध्ये असावा लागतो ज्यामध्ये आरोप नसावेत आणि माहिती मिळण्याच्या उद्देशाने तो प्रश्न केलेला असावा. प्रश्न कसा नसावा हेही स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. जसं की न्यायालयीन प्रकरणाशी संबंधित नसावा, म्हणजे जी प्रकरणं न्यायाधीन आहेत त्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये प्रश्न नसावा, कोणाच्या चारित्र्यावर ठपका ठेवणारा नसावा, उपरोध, दोषारोप, वक्रोक्ती नसावी, लांबलचक किंवा भाषणासारखा नसावा, मत, कल्पना किंवा सिद्धांत मांडणारा नसावा, शासनाच्या हेतूवर शंका घेणारा नसावा, पूर्वी विचारलेल्या प्रश्नाची पुनरावृत्ती नसावी, गुप्त आणि गोपनीय माहिती मागणारा नसावा. तर अशा प्रकारचा प्रश्न हा सभागृहामध्ये विचारता येतो. परंतु मंडळी, हा प्रश्न जो आहे तो प्रश्न विचारण्याचे सुद्धा टप्पे आहेत. म्हणजे की प्रश्नोत्तराचा तास चालू झाला आणि मला वाटलं तो प्रश्न विचारला, म्हणजे आमदारांना वाटला तो त्यांनी प्रश्न विचारला, असं होत नसतं. अधिवेशनापूर्वी सर्व आमदारांना अशा प्रकारची एक सूचना पाठवली जाते आणि त्या सूचनेच्या माध्यमातून सर्व आमदारांना तारांकित प्रश्नांच्या उत्तराचा दिनांक व त्या दिवसाकरता गटामध्ये समाविष्ट असलेले मंत्री आणि प्रश्न सूचना मिळण्याचा अखेरचा दिनांक नमूद करून एक चक्रानुक्रम पत्रक जे आहे ते सर्व आमदारांना पाठवलं जातं आणि मग आमदारांच्या माध्यमातून त्या पत्रकानुसार प्रश्न विधान भवनामध्ये सादर केले जातात, दाखल केले जातात. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की आठवडा जो असतो त्या आठवड्याचे असे पाच गट केलेले आहेत. म्हणजे पाच दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असं पाच दिवस आठवड्याचं काम चालतं. तर या पाच दिवसामध्ये प्रत्येक गट जो आहे तो एका एका दिवशी तारांकित प्रश्नासाठी नेमून दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्या संबंधित मंत्रालयाच्या बाबतीमध्येच, मंत्र्याच्या बाबतीमध्येच, विभागाच्या बाबतीमध्येच प्रश्न विचारता येतात. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता गट क्रमांक एक, ज्यामध्ये महसूल मंत्री, वने, आदिवासी, कृषी, मत्स्य व्यवसाय, बंदरे वगैरे. तर हा जो गट आहे तो गट क्रमांक एक आहे. तर या दिवशी जी चर्चा होणार आहे म्हणजे सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ज्या प्रश्नांना उत्तरं पाहिजेत ते प्रश्न ते प्रश्न शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत हे प्रश्न विधिमंडळामध्ये सादर झाले पाहिजेत. आता ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन असल्या कारणानं ऑनलाईन पद्धतीने हे प्रश्न आता जमा केले जातात. म्हणजे कोणत्याही आमदाराला जर विधिमंडळामध्ये प्रश्न विचारायचा असेल, तारांकित प्रश्न, तर तो प्रश्न हा तीस दिवस आधी जमा करावा लागतो, दाखल करावा लागतो. आणि जर अंतिम दिनांकापर्यंत प्रश्न विधानभवनमध्ये ऑनलाईन पद्धतीने जमा न झाल्यास, दाखल न झाल्यास, मग तुम्ही आमदार असला म्हणून काय झालं, तुमच्या प्रश्नाला उत्तर मिळू शकत नाही. हे जे चक्रानुक्रम पत्रक आहे याला रोटेशन ऑर्डर असं म्हटलं जातं. चक्रानुक्रम पत्रक अतिशय कमी लोक आहेत जे आता उल्लेख करतात, सगळे सगळ्यांना रोटेशन ऑर्डर म्हणणं सोपं जातं. जेव्हा आमदार सचिवाकडे प्रश्न सादर करतात ऑनलाईन पद्धतीनं, तर मग ते प्रश्न जे आहेत ते अध्यक्षांच्याकडे जातात. अध्यक्ष ठरवतात की तो प्रश्न सभागृहामध्ये विचारायचा की लेखी उत्तरासाठी पाठवायचा. जर तो प्रश्न सभागृहामध्ये विचारण्यासाठी पात्र ठरला, स्वीकृत झाला, तर त्याला तारांकित प्रश्न म्हटलं जातं. आणि जर तो प्रश्न हा उत्तरासाठी, लेखी उत्तरासाठी पाठवला गेला तर त्याला अतारांकित प्रश्न असं म्हटलं जातं. म्हणजे अतारांकित प्रश्नाला लेखी उत्तर मिळणार असं, सभागृहामध्ये उत्तर त्याला मिळणार नसतं. परंतु मंडळी, अध्यक्षांनी प्रश्न स्वीकारला आणि तो तारांकित झाला म्हणजे तो सभागृहामध्ये चर्चेला येईल असंही नसतं. इथे सभागृहामध्ये कोणता प्रश्न विचारायचा याची एक पद्धत आहे आणि ती पद्धत जी आहे त्या पद्धतीमुळं अनेक आमदारांचा हिरमूड होतो. ती पद्धत आहे चिठ्ठी पद्धत. आता चिठ्ठी पद्धत राहिलेली नाही, ऑनलाईन पद्धतीनं बॅलेट काढलं जातं. अधिवेशन काळामध्ये साधारणपणे पन्नास पूर्वी शंभर प्रश्नांची यादी यायची, आता पन्नास प्रश्नांची यादी येते आणि सभागृहामध्ये एका तासामध्ये साधारणपणे तीन ते पाच प्रश्नावरच चर्चा होते एका दिवसामध्ये. त्यामुळं प्रश्न हजारोमध्ये जमा होतात, मात्र एका दिवसामध्ये केवळ तीन ते पाच प्रश्नांवरती सविस्तर चर्चा होते. आणि तुम्ही पाहिलं असेल की या तासामध्ये हे जे तारांकित प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांवरती एकतर संबंधित जे आमदार असतात ज्यांनी प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नावरती संबंधित विभागाचे मंत्री किंवा राज्य शासनाकडून जे मंत्री उत्तर देतात ते एखादं आश्वासन देतात की या संबंधित विषयावरती एखादी बैठक बोलावली जाईल किंवा एखादा निर्णय देतात. कधी कधी जेव्हा प्रश्न हा अधिकाऱ्यांच्या गैरवर्तणुकीचा असतो तर अशा प्रसंगी संबंधित अधिकारी निलंबित सुद्धा त्या सभागृहाच्या कामकाजाच्या दरम्यान केले जातात. तशा पद्धतीचं वक्तव्य हे जाहीरपणे सभागृहामध्ये केलं जातं आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित सुद्धा केलं जातं. म्हणजे आमदारांनी विचारलेला प्रश्न हा सभागृहामध्ये चर्चेला येणं हा नशिबाचाच भाग आहे असं म्हटलं तरी चालेल. एक आमदार एका दिवशी एका गटाचा तीन प्रश्न विचारू शकतात. जेव्हा सभागृहामध्ये या प्रश्नांवरती चर्चा होते, तारांकित प्रश्नाच्या चर्चेमध्ये जो आमदारांनी प्रश्न विचारलेला असतो आणि मंत्र्यांनी त्याला उत्तर दिलेलं असतं, त्या उत्तरावरती मग स्वाभाविकच आहे पुढील प्रश्न निर्माण होतात, त्याला पूरक प्रश्न असं म्हणतात. आणि मग त्या ठिकाणी जी चर्चा होते एका प्रश्न उत्तरांची ती अशी अतिशय फलदायी असते. अनेकदा असं वाटतं की मंत्री जे उत्तर देत आहेत ते उत्तर हे प्रश्न सोडून काहीतरी वेगळीच भरकटलेली उत्तर देऊन वेळ मारून नेण्याचं काम करतायत, असंही अनेकदा होतं. तारांकित प्रश्न जो कुठला विचारला गेलेला आहे त्या तारांकित प्रश्नाशी साधर्म्य असलेला आपापल्या मतदारसंघातील प्रश्न विचारण्याचा सुद्धा आमदार प्रयत्न करत असतात. त्यामुळे स्वाभाविकच त्या विषयाला थोडी धार येते. कधी कधी विरोधी पक्षाचे नेते, विरोधी पक्ष नेते हे त्या प्रश्नांवरती जर मंत्री महोदय समाधानकारक उत्तर देत नसतील तर आवाज उठवतात आणि त्या प्रश्नाला न्याय मिळावा यासाठी संपूर्ण सभागृहाचे जे सदस्य असतात ते प्रयत्न करतात. या माहितीवरून तुम्हाला जर का काही प्रश्न पडला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तुमचा प्रश्न विचारला, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तारांकित प्रश्न किंवा अतारांकित प्रश्न किंवा अल्पसूचना प्रश्न याप्रमाणेच सभागृहामध्ये मुद्दा उपस्थित करण्याचे इतर आयुध आहेत, त्या आयुधांचा उपयोग करून आमदार हे सभागृहामध्ये मुद्दे उपस्थित करत असतात. तर त्या सर्व आयुधांची माहिती आपण पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये एक एक करून घेऊ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रश्न विचारायला शिका. धन्यवाद.